भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आजच्या या विराट अशा सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय शिवेंद्रसिंहराजे भोसले, आपले माजी पालकमंत्री आणि आमदार संभाजी पाटील निलंगेकर, सन्माननीय आमदार रमेश अप्पा कराड, अभिमन्यूजी पवार, आपल्या लातूरच्या या निवडणुकीची जबाबदारी ज्यांच्यावर आहे त्या डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर, संजयजी कोडगे, जिल्हाध्यक्ष बसवराजजी पाटील, शहर अध्यक्ष अजितजी कव्हेकर, सुनीलजी गायकवाड, सुधाकरजी श्रृंगारे, ज्यांनी आपल्याला समर्थन दिलं ते पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जयदीप भाऊ कवाडे, पाशाजी पटेल, शिवाजीराव कव्हेकर, बब्रुवान खांदारे, गोविंद अण्णा केंद्रे, त्र्यंबकजी भिसे, अरविंद पाटील निलंगेकर, दिलीपजी देशमुख, गणेशराव हाके, राहुलजी केंद्रे, शैलेश भाऊ लाहोटी, अमोल निवदे, गुरुनाथ मगे, देवीदास काळे, शैलेश गोजमगुंडे, संजय हलगरकर, स्वातीताई हुंडे, त्याचप्रमाणे शोभाताई अकनगिरे, स्वप्नील वंते, संजय गिर, निखिल गायकवाड, राहुल भुतडा, निर्मलाताई कांबळे, सुरेश जाधव, काकासाहेब चौगुले, रोहित पाटील, गोपाळ वांगे, सचिन सुरवसे, मंचावर उपस्थित आपले सर्व मान्यवर, विशेष रूपाने या ठिकाणी उपस्थित असलेले लातूर महानगरपालिकेकरता आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद घेण्याकरता आलेले आपले सर्व उमेदवार, या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणी आणि तितक्याच लाडक्या भावांनो, पहिल्यांदा तर मी लातूरचे ग्रामदैवत सिद्धेश्वर रत्तेश्वराच्या चरणी नतमस्तक होतो आणि आई गंजगोलाई, माता भवानी यांच्याही चरणी या ठिकाणी नतमस्तक होतो. खरं म्हणजे लातूर ही एक अशी भूमी आहे की ज्यांनी या महाराष्ट्राला खूप मोठ्या प्रमाणात नेतृत्व दिलं. आपल्याला कल्पना आहे, या ठिकाणी चाकूरकर साहेबांचा उल्लेख झाला. चाकूरकर साहेबांचं जर आपण एकूण राजकीय आयुष्य बघितलं तर ज्या प्रकारे नगराध्यक्षापासनं तर लोकसभेच्या अध्यक्षापर्यंत आणि महाराष्ट्रातल्या मंत्र्यापासनं देशाच्या गृहमंत्र्यापर्यंत त्यांनी ज्या पद्धतीनं कारभार चालवला, राजकारणामध्ये अशा प्रकारचे लोक हे आपल्याला विरळ दिसतात. त्याचप्रमाणे शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब असतील किंवा ज्यांनी या लातूरला एक वेगळी ओळख दिली ते माजी मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख असतील. खऱ्या अर्थानं विलासरावजी देशमुख एक असं नाव आहे की जे पक्षाच्या पलीकडे ज्या नेत्यांचा आपण या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये मोलाचा वाटा आहे म्हणून ज्यांचा आपण आदर करतो त्यातलं एक प्रमुख नाव हे विलासराव देशमुखांचं आहे. हे सांगताना मला या ठिकाणी कुठलाही संकोच नाही. आणि म्हणून दोन दिवसापूर्वी या ठिकाणी काही गोंधळ तयार झाला, काही कन्फ्युजन झालं. आमचे अध्यक्ष या ठिकाणी आले होते, ते बोलत असताना त्यांना त्या ठिकाणी हे सांगायचं होतं की राजकीय दृष्ट्या आपल्याला नवीन रेकॉर्ड तयार करायचा आहे, पण कदाचित त्यांचे शब्द हे चुकीच्या पद्धतीने गेले असतील, त्याबद्दल त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. पण मी जाहीरपणे सांगतो, काँग्रेस पक्षाची आमची लढाई असली तरी विलासराव देशमुखांबद्दल आम्हाला नितांत आदर आहे. या महाराष्ट्रातलं एक महत्त्वाचं नेतृत्व ते आहे. आणि हे लातूर ज्यांची जन्मभूमी नव्हती पण तरी कर्मभूमी होती, असे आमचे नेते गोपीनाथरावजी मुंडे यांचंही स्मरण या निमित्ताने लातूरकरांसोबत केलं पाहिजे असं माझं मत आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की या भूमीमध्ये नेतृत्व तयार करण्याचा एक गुण आहे. आणि म्हणूनच आजही आपण पाहतो मंचावर बसलेली जी आपली नेते मंडळी आहे या प्रत्येकाने अतिशय चांगल्या पद्धतीनं या लातूर शहराच्या आणि लातूर जिल्ह्याच्या विकासाकरता या ठिकाणी काम केलं. खरं तर बंधू भगिनींनो, आता या ठिकाणी महानगरपालिकेची निवडणूक आहे.
विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी डॉक्टर अर्चनाताई पाटील यांनी ज्या प्रकारे लातूरमध्ये एक प्रचंड मोठी लढत दिली, विजयाच्या जवळ पोचल्या होत्या, थोडक्यानी राहिल्या, पण आता ती कसर लातूरकर या महानगरपालिकेच्या निवडणुकीत भरून काढल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मला पूर्णपणे आहे. मला आजही तो दिवस आठवतो, अकरा एप्रिल दोन हजार सोळा, त्या दिवशी संभाजीराव आपल्याला रेल्वेने लातूरला पाणी आणावं लागलं होतं आणि त्यावेळी आपण ठरवलं की आज आपल्याला लातूरला रेल्वेने पाणी आणावं लागतंय, पण या संकटातून आपल्याला संधीमध्ये त्याचं रूपांतर करायचं आहे आणि पुढच्या काळामध्ये या ठिकाणी लातूरमध्ये परत कधीही आपल्याला रेल्वेने पाणी आणावं लागू नये या दृष्टीनं आपल्याला काम करायचं आहे. आणि मला आनंद आहे की त्या माध्यमातनं वेगवेगळ्या योजना आपण केल्या. जलयुक्त शिवारपासनं तर या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या योजनेप्रमाणपर्यंत अनेक योजनांना आपण त्या ठिकाणी चालना दिली. खरं म्हणजे तुम्ही जे या ठिकाणी बोललात ना संभाजीराव, लातूरच्या प्रत्येक घरामध्ये नळ उघडल्यानंतर दररोज शुद्ध पिण्याचं पाणी आलंच पाहिजे या दृष्टीनंच आपण सगळं नियोजन केलं. ही गोष्ट वेगळी आहे की मध्यंतरी सरकार गेल्यानंतर आपण केलेलं नियोजन हे बासनात गुंडाळण्यात आलं, पण चिंता करण्याचं कारण नाही, पुन्हा सरकार आलं, आता आपण त्याला चालना दिली आहे. आपल्याला माहिती आहे की जवळपास दोनशे एकोणसाठ कोटी रुपयाची योजना लातूरकरता आपण मंजूर केली, बावीस टक्के कामही त्याचं पूर्ण झालेलं आहे. धनेगाव धरणापासनं हरंगुळ जलशुद्धीकरण केंद्रापर्यंत नवीन मुख्य पाईपलाईन असेल, त्यातनं आपण पाणी पुरवठा करणार आहोत. आणि आता या महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर याच्या दुसऱ्या टप्प्यालाही मान्यता मी देणार आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असणार नाही. मी कोणावर टीका करण्याकरता या ठिकाणी आलो नाही, पण काही लोकांनी अशा प्रकारे या ठिकाणी वचनं दिली होती की निवडणुकीत निवडून आल्यानंतर शंभर दिवसात पाणी देईल, नाहीतर राजीनामा देईल. त्यांनी पाणी दिलं नाही आणि राजीनामाही दिला नाही, पण आपल्याला त्यांच्याबद्दल काही म्हणायचं नाही, मी कोणावर टीकाच करत नाही, मी तर विकासाबद्दल बोलण्याकरता या ठिकाणी आलो आहे. आज आपण बघा, माननीय मोदी साहेबांनी ज्या प्रकारे दोन हजार चौदा नंतर शहर विकासाच्या योजना आणल्या त्यामुळे आज शहरं बदलत आहेत. जवळजवळ सत्तर वर्ष आपल्या देशामध्ये एक राज्यकर्त्यांची भूमिका होती की भारत हा गावांमध्ये राहतो, गावांचा विकास म्हणजे देशाचा विकास. संकल्पना बरोबर होती, कुठेही चूक नव्हती. पण त्याचवेळी आपल्या राज्यकर्त्यांना हा विसर पडला की भारतामध्ये शहरं देखील आहेत, शहरांमध्ये लोक राहतात, शहरांमध्ये राहणारी जी लोकं आहेत त्यांनाही आपल्याला सुखसोयी द्याव्या लागतील. शहरातला गरीब, शहरातला मध्यमवर्गीय याचाही विचार करावा लागेल. पण कुठलंही नियोजन आपण केलं नाही. परिणाम काय झाला बघा, गावाकडनं लोक शहरामध्ये येत होते, शहराची लोकसंख्या वाढत होती, नियोजनाअभावी ज्याला जिथे जागा मिळेल तिथे तो बसत होता, अतिक्रमण होत होती, झोपडपट्ट्या बसत होत्या, मग पिण्याच्या पाण्याच्या समस्या तयार झाल्या, मग घनकचऱ्याचा प्रश्न निर्माण झाला, नालीमधनं गटारी व्हायला लागली, दुर्गंधी, मच्छर अशा पद्धतीची शहरांची अवस्था झाली. तेच पाणी विहिरीत जायला लागलं, तेच नदीत जायला लागलं, तेच आपल्या तलावात जायला लागलं, जलस्रोत प्रदूषित झाले. पण शहरांकरता कुठल्याही योजना नसल्यामुळे शहरं ही बकाल होऊ लागली. ज्या शहरांकडे लोक आशेने पाहत होते, आपलं कल्याण करण्याकरता आले होते, तीच शहरं कुठल्या तरी बकाल अवस्थेत जाताना आपल्याला पाहायला मिळाली. पण दोन हजार चौदा साली मोदीजी देशाचे प्रधानमंत्री झाल्यानंतर मोदीजींनी सांगितलं, गावाचा विकास तर महत्त्वाचा आहेच, पण शहराचा विकास देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. कारण देशाच्या जी डी पीच्या पासष्ट टक्के जी डी पी हा शहरात तयार होतो. लोक शिक्षण, आरोग्य आणि रोजगाराकरता शहरामध्ये येतात. येणाऱ्या लोकांकरता, गरिबांकरता, मध्यमवर्गीयांकरता इन्फ्रास्ट्रक्चर तयार करावं लागेल, त्यांच्याकरता सोयी तयार कराव्या लागतील, पिण्याचं पाणी, गटारी, रस्ते, त्या ठिकाणी घरांची व्यवस्था, या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. आणि म्हणून देशाच्या इतिहासामध्ये सत्तर वर्षानंतर मोदीजींनी पहिल्यांदा शहराकरता, शहराच्या विकासाकरता योजना तयार केल्या, ज्यामध्ये स्मार्ट सिटीची योजना असेल, अमृत भारत शहरांची योजना असेल, ज्यामध्ये स्वच्छ भारत शहरी मिशन असेल, ज्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना शहरी असेल, अशा अनेक योजनाच्या माध्यमातून हजारो कोटी रुपये हे शहरांकरता देणं सुरू केलं. एकट्या महाराष्ट्राचा जर विचार केला ताई, तर पन्नास हजार कोटी रुपये महाराष्ट्रातल्या शहरांना मोदीजींनी या ठिकाणी दिले आणि शहरं बदलायला लागली. आज हे तुम्हाला दोन दोनशे कोटी रुपये जे आम्ही देतो, हे कुठनं येत आहेत? हे सगळे मोदीजींनी दिलेले पैसे आहेत, हे अमृतमधले सगळे पैसे आहेत. आज आपण पाहतोय पिण्याच्या पाण्याकरता या ठिकाणी जो पैसा आपल्याला मिळतोय अमृतच्या योजनेतनं मिळतोय. भुयारी गटाराकरता तीनशे पाच कोटी रुपये आपल्याला मिळाले, हा सगळा अमृतचा पैसा आहे, माननीय मोदी साहेबांनी दिलेला पैसा आहे की ज्याच्या माध्यमातून या ठिकाणी आपण भुयारी गटाराची योजना करतोय, त्रेपन्न एम एल डीचा सांडपाण्याचा शुद्धीकरणाचा प्रकल्प करतोय. कारण मोदीजींनी सांगितलं हे घाण पाणी सांडपाणी आता नदी नाल्यांमध्ये विहिरीमध्ये जाणार नाही, ते भुयारी गटारातनं एस टी पी मध्ये जाईल, त्या ठिकाणी पाण्यावर प्रक्रिया होईल, त्यातली जी विष्ठा आहे ती बाजूला काढली जाईल, मैला बाजूला काढला जाईल, त्याचाही उपयोग खत निर्मितीमध्ये केला जाईल आणि उरलेलं जे शुद्ध पाणी आहे तेच नदीमध्ये, नाल्यांमध्ये किंवा विहिरीमध्ये सोडलं जाईल, ते दुसरीकडे जाणार नाही. अशा पद्धतीनं आज हजारो कोटी रुपये आपल्याला मिळाले आणि शहरं आपली चांगली होत आहेत. आज आपण बघा, मागच्या काळामध्ये शहरांमध्ये घनकचऱ्याचे ढीग होते, घनकचरा आपली लायबिलिटी होती, पण मोदीजींनी सांगितलं घनकचऱ्याला संपत्ती समजा. आज घनकचऱ्याच्या व्यवस्थापनाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात केंद्र सरकार, राज्य सरकार पैसा देत आहे. हा घनकचरा आता लायबिलिटी नाही आहे, ती आपली संपत्ती झाली आहे. त्या कचऱ्यावर प्रक्रिया करून आता आपण खतांची निर्मिती करतो, त्या कचऱ्यावर प्रक्रिया करून त्यातनं कोळशासारखे पेलेट आपण तयार करतो जे वीज निर्माण करणाऱ्या कंपनीला विकता येतात. आणि आता तर मोठ्या शहरांमध्ये कचऱ्यापासून आम्ही विद्युत निर्मिती देखील सुरू केलेली आहे, त्यातनं पैसा हा आज आपल्या या सगळ्या महानगरपालिकांना त्या ठिकाणी प्राप्त होतोय. याकरता देखील केंद्र सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी आपल्याला मिळतोय. आणि पुढच्या काळामध्ये, मागच्या काळात आपण काही योजना कचऱ्याच्या संदर्भात देखील या महानगरपालिकेमध्ये आपण सुरू केल्या, पण माझी अपेक्षा अशी आहे की पुढच्या काळामध्ये लातूरला एक मॉडेल शहर म्हणून आपण तयार केलं पाहिजे आणि या ठिकाणचा जेवढा कचरा आहे हा सगळा कचरा त्या ठिकाणी त्याच्यावर प्रक्रिया करण्याचं काम हे आपण केलं पाहिजे, अशा प्रकारची विनंती या निमित्ताने मी करतोय. आणि त्यासोबत खऱ्या अर्थानं या लातूरमधल्या जे काही आमचे सामान्य लोक आहेत यांच्याकरता रुग्णालयाचा विषय ताई तुम्ही ठेवला, पालकमंत्री महोदयांनी सांगितलं, आता तो प्रश्न आम्ही सोडवलेला आहे. या ठिकाणी लातूरमध्ये एक अत्यंत आधुनिक अशा प्रकारचं जिल्हा हॉस्पिटल आणि रुग्णालय हे आम्ही तयार करणार आहोत. सर्व प्रकारच्या रोगांचा इलाज हा त्या ठिकाणी झाला पाहिजे असा आमचा प्रयत्न आहे.
आणि हे करत असताना मला हे देखील आपल्या लक्षात आणून दिलं पाहिजे की मागच्या काळामध्ये महात्मा फुले जनारोग्य योजनेचाही आपण विस्तार केला आणि या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीला त्याच्याकडे कुठलं रेशन कार्ड आहे, नाही आहे, काय कागदपत्र आहे, या कुठल्याही गोष्टीचा विचार न करता प्रत्येक गरीबाला, मध्यमवर्गीयाला, प्रत्येक व्यक्तीला पाच लाखापर्यंतचा इलाज आता आपण मोफत केला आहे. त्याचं ऑपरेशन आपण मोफतमध्ये करतो. आणि एवढंच नाही तर पूर्वी बाराशे आजारांवर मोफत उपचार व्हायचा, आता सहा महिन्यापूर्वी, चार महिन्यापूर्वी आम्ही त्यात निर्णय केला, आता चोवीसशे आजार त्याच्यामध्ये समावेश केले आहेत. चोवीसशे आजारावर आता कोणालाही एकही पैसा खर्च करावा लागणार नाही. आणि दहा आजार आम्हाला असे लक्षात आले की ज्या आजारांमध्ये पाच लाखात होत नाही त्या आजारांमध्ये त्यापेक्षा जास्त पैसे लागतात. अशा दहा आजारांमध्ये पस्तीस लाख रुपयापर्यंत आम्ही इलाज मोफत करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून एकीकडे मोफत इलाज तर करणारच आहोत, पण दुसरीकडे त्या इलाजाकरता चांगल्या व्यवस्था, चांगले दवाखाने, खाजगी असतील, सरकारी असतील, सरकारी क्षेत्रामध्ये कॅन्सरची ग्रीड आपण तयार करतो, कॅन्सर हॉस्पिटल आपण तयार करतो. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी या ठिकाणी लातूरमध्ये तयार करण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे आपण करणार आहोत. आपल्याला कल्पना आहे, या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पंच्याहत्तर फुटाच्या पुतळ्याचा एक बावीस कोटीचा आम्हाला त्या ठिकाणी आराखडा मिळाला होता. त्याच्या पहिल्या टप्प्याचे दहा कोटी रुपये आपण दिलेले आहेत आणि उरलेला निधी देखील त्या ठिकाणी आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण देणार आहोत. आपण लातूरच्या नाट्यगृहाला देखील पहिल्या टप्प्याचे पंधरा कोटी दिले आहेत, सव्वीस कोटी रुपये अजून द्यायचे आहेत. एक अत्यंत आधुनिक अशा प्रकारचं नाट्यगृह या ठिकाणी तयार करायचं आहे, त्याकरता देखील आपण उरलेला निधी देणार आहोत. शादीखाना असेल किंवा इतर सगळी कामं असतील, ही सगळी कामं या ठिकाणी आपण निश्चितपणे करणार आहोत. आणि म्हणून आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की या सगळ्या कामांकरता निधी उपलब्ध करून देण्याचं काम आपल्या सरकारच्या वतीनं होत आहे. केशवराज मंदिर असेल, भक्तनिवासाची कामं असतील, या सगळ्या कामं आपण या ठिकाणी करतो आहोत. आणि हे सगळं करत असताना आज लातूरमध्ये ट्रॅफिकचा प्रश्न मोठ्या प्रमाणात उभा राहिलेला आहे. आणि विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे, तो जो चौक आहे, त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं ट्रॅफिकचाही प्रश्न आहे आणि त्या ठिकाणच्या विकासाचाही प्रश्न आहे. आणि जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आहे, जिथे त्यांचा पुतळा आहे, तो भाग हा लातूरचा सर्वोत्तम भागच असला पाहिजे. अशा पद्धतीनं माननीय पालकमंत्री हेच पीडब्ल्यूडी मंत्री आहेत, त्यामुळे त्याचं सर्वात उत्तम डिझाईन आम्ही तयार करू आणि त्या ठिकाणी ट्रॅफिकची समस्याही संपवू आणि त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा जो पुतळा आहे त्याचं सौंदर्यीकरण आणि त्याची भव्यता ही देखील चांगल्या पद्धतीनं कशी आपल्याला करता येईल याचा प्रयत्न आपण करू. पण त्याचवेळी ही ट्रॅफिकची समस्या सोडवण्याकरता मागे अभिमन्यू भाऊ आले होते आणि त्यांनी मला एक पत्र दिलं होतं रिंग रोडच्या संदर्भात. मला सांगताना आनंद वाटतोय, ऑलरेडी त्या संदर्भातला प्रस्ताव हा माननीय गडकरी साहेबांकडे पाठवलेला आहे आणि आता या लातूरला आम्ही रिंग रोड तयार करणार आहोत. म्हणजे हा सगळा मेजर ट्रॅफिक बाहेरून गेला तर या ठिकाणी आपल्याला लातूरचा ट्रॅफिकचा जो प्रश्न आहे तो आपल्याला निश्चितपणे सुधरवता येईल. नगरोत्थानमधनं अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये आपण रस्त्यांकरता दिलेले आहेत. या ठिकाणी जो काही विलासराव देशमुख मार्ग ते शिवाजी चौक असा जो काही रस्ता आहे त्याच्याही विकासाच्या संदर्भात आपण एक प्रस्ताव मंजूर केला आहे. शहरामध्ये शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या संदर्भात आपण त्या ठिकाणी एक मान्यता देतो. आपत्ती सौम्यीकरणाच्या अंतर्गत जे काही पुराचं पाणी शिरत आहे त्याकरता पन्नास कोटी रुपये भिंत बांधण्याकरता आपण दिले आहेत. पीएम बस सेवेच्या अंतर्गत वीस कोटी रुपये केंद्र सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आपण देतो. आणि एवढंच नाही तर वेगवेगळ्या पद्धतीनं लातूरला आधुनिक करण्याचा प्रयत्न आपला चाललेला आहे. आज अर्चनाताईंनी या ठिकाणी सांगितलं, ही जुनी मागणी आहे. आमच्या लिंगायत समाजाची जी रुद्रभूमी आहे त्या रुद्रभूमीच्या संदर्भात काही अडचणी आल्या आहेत. मी तुम्हाला आश्वस्त करतो, पुढच्या चार ते पाच महिन्यामध्ये या सगळ्या अडचणी या दूर करून कुठल्याही परिस्थितीत आमच्या लिंगायत समाजाकरता ही जी काही या ठिकाणी रुद्रभूमी आपल्याला द्यायची आहे ती रुद्रभूमी देण्याचं काम हे आपण राज्य सरकारच्या माध्यमातून करू आणि त्या माध्यमातून हा प्रश्न देखील सोडवण्याचा प्रयत्न आपला असणार आहे. आपल्याला कल्पना आहे, मागच्या काळामध्ये आमचे संभाजी भैया, अभिमन्यू भाऊ या सगळ्यांनी प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून आपण लातूरला रेल्वेची कोच फॅक्टरी दिली. ही रेल्वेची कोच फॅक्टरी आता त्या ठिकाणी अंतिम टप्प्यात मोठं काम चालू होत आहे. त्या संदर्भात पुढच्या काळामध्ये मेट्रो आणि आपल्या ज्या अमृत भारत ट्रेन्स आहेत, वंदे भारत ट्रेन्स आहेत, त्याची निर्मिती तिथे होणार आहे. काही लोक प्रश्न विचारायचे, इथे खरोखर काही होणार आहे का? आज ते जाऊन पाहू शकतात. आणि मी तुम्हाला दाव्यानं सांगतो, पुढच्या काळामध्ये तिथे जे आपण प्लॅन तयार केले आहेत त्या प्लॅनमुळे किमान दहा हजार आमच्या लातूरच्या तरुणांना त्या रेल्वे कोच फॅक्टरीमध्ये त्या ठिकाणी रोजगार मिळेल अशा प्रकारची व्यवस्था आपण केली आहे. पण एक गोष्ट माझ्या लक्षात आली, ज्यावेळेस मी समृद्धी महामार्ग तयार केला अनेक लोकांनी विरोध केला, पण आज समृद्धी महामार्गाने काय किमया केली? समृद्धी महामार्गामुळे देशामध्ये राज्यामध्ये नवीन मॅग्नेट तयार झाले, नवीन इंडस्ट्रियल एरिया तयार झाले. नागपूरसारखा एरिया हा आता मोठ्या प्रमाणात औद्योगिकरण झालं. मराठवाड्यामध्ये जालना आणि छत्रपती संभाजीनगर हे नवीन मॅग्नेट तयार झालं. आज देशाच्या इलेक्ट्रिक व्हेकलची सर्वात मोठी कॅपॅसिटी ही मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरला आम्ही तयार करू शकलो, कारण त्या ठिकाणी आपण त्याला पोर्टशी जोडलं आणि समृद्धी महामार्ग तयार केला. त्या महामार्गावर जेवढे जिल्हे येत आहेत त्या प्रत्येक जिल्ह्याचा कायापालट आता त्या महामार्गामुळे होतोय. आणि म्हणून माझ्या हे लक्षात आलं की मराठवाड्यातल्या इतर जिल्ह्यांचा जर आपल्याला कायापालट करायचा असेल तर त्यांना मुंबईशी जोडणं गरजेचं आहे. मुंबईशी जोडल्याशिवाय तो कायापालट होऊ शकत नाही. आणि म्हणून लातूरला देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात औद्योगिक जिल्हा जर आपल्याला करायचा असेल तर लातूर ते मुंबईची कनेक्टिव्हिटी, लातूरपासनं जे एन पी टी पोर्ट आणि लातूरपासनं वाढवणचं बंदर हे दोन जर आपण जवळ आणलं तर लातूरमध्ये उद्योग हे मोठ्या प्रमाणात येतील. आणि म्हणून आम्ही हा निर्णय केला की आता लातूर ते मुंबई हे अंतर कमी करायचं आणि नवीन सुपर एक्सप्रेसवे लातूरपासनं मुंबईपर्यंत आम्ही नेतोय. पाच तासामध्ये आपण त्या ठिकाणी पोहोचणार आहोत. त्या ठिकाणी एक बोगदा आम्ही तयार केलाय, त्या बोगद्याने जे एन पी टी किंवा आपल्या अटल सेतूपर्यंत पोहोचणार आहोत आणि अटल सेतूवरनं पुढच्या पंचवीस मिनिटांमध्ये तुम्ही मुंबईमध्ये पोहोचणार आहात. अशा पद्धतीनं लातूरकरांना मुंबईजवळ आणण्याचं काम केलं आहे. हे केवळ ज्या नेत्यांना मुंबईला जायचं आहे त्यांच्याकरता किंवा ज्या पर्यटकांना मुंबईला जायचं आहे किंवा ज्यांना कामाने मुंबईला जायचं आहे त्यांच्याकरता हा रस्ता नाही आहे. मी तुम्हाला सांगतो, लातूरच्या औद्योगिक प्रगतीचा महामार्ग हा लातूर मुंबई मार्ग होणार आहे. मी आजच सांगतो, ज्यावेळी मी समृद्धीचं सांगायचो की समृद्धी झाला की आमच्या संभाजीनगर आणि जालन्याचं चित्र बदलेल, लोक मला वेड्यात काढायचे. आजची परिस्थिती आहे, सगळ्यात मोठं औद्योगिक क्लस्टर तिथे आम्ही तयार केलं. सगळ्या जमिनी संपल्या, सगळे भूखंड संपले. आता दहा हजार एकर अजून जमीन त्या ठिकाणी अधिग्रहित करून उद्योगाला आम्ही देतोय. उद्योग लाईनीमध्ये लागलेले आहेत आणि आमच्याजवळ जागा उरलेली नाही. तीच स्थिती मला या ठिकाणी लातूरची बघायची आहे आणि म्हणून हा महामार्ग आपण तयार केलेला आहे. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं मी आपल्याला एवढंच सांगण्याकरता आलो आहे, लातूरचा विकास हे एकमेव आमचं ध्येय आहे.
आज ही जी महानगरपालिका या ठिकाणी आहे, या महानगरपालिकेच्या माध्यमातून एक अतिशय उत्तम अशा प्रकारचं लातूर आपल्याला तयार करायचं आहे. आणि संभाजीराव, आपण खूप योग्य मागणी केली. चाकूरकर साहेबांचं स्मारक या महानगरपालिकेमध्ये झालं पाहिजे, ही आपली मागणी अतिशय उत्तम आहे. आणि त्याकरता तुम्ही स्मारकाचा आराखडा बनवून राज्य सरकारकडे पाठवा. महानगरपालिकेच्या पैशाने नाही, राज्य सरकारच्या पैशाने हे स्मारक त्या ठिकाणी आपण तयार करू. ही महानगरपालिका पुढच्या पाच वर्षाकरता भारतीय जनता पक्षाच्या झेंड्याखाली जर आपण आणली, मी तुम्हाला आश्वस्त करण्याकरता आलो आहे, या लातूरचा चेहरा बदलवण्याचं काम आम्ही करू. या लातूरकरांच्या आशा, आकांक्षा, अपेक्षा या ठिकाणी पूर्ण करण्याचं काम आम्ही करू. आम्ही केवळ आश्वासन देणारे नेते नाही आहोत, जे आश्वासन देतो ते पूर्ण करणारे नेते आम्ही आहोत. आमचा ट्रॅक रेकॉर्ड आहे. तुम्ही बघा, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक प्रचंड मोठं बहुमत मिळालं. एकट्या भाजपला एकशे सदतीस जागा मिळाल्या. लोक म्हणायला लागले, या भाजपवाल्यांना आता इतक्या जागा मिळाल्या की आता हे भाजपवाले लाडकी बहीण योजना बंद करून टाकतील. लाडक्या बहिणींनो, आता एक वर्षापेक्षा जास्त काळ झाला लाडकी बहीण योजना बंद झाली नाही. आणि तुम्हाला सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. पण या निमित्ताने मला आमच्या सगळ्या नेत्यांना सांगायचं आहे, आता ताई आमच्या लाडक्या बहिणींना केवळ लाडक्या बहीण ठेवायचं नाही आहे, आता माझ्या लाडक्या बहिणींना तुम्हाला लखपती दीदी बनवायचं आहे. आता मोदीजींनी लाडक्या बहिणींकरता लखपती दीदी ही योजना या ठिकाणी आणलेली आहे. आणि रमेश अप्पा, आपल्या महाराष्ट्रामध्ये ऑलरेडी पन्नास लाख लखपती दीदी मी बनवून चुकलेलो आहे. आता एक कोटीकडे आकडा चाललेला आहे. एक कोटी आमच्या लाडक्या बहिणी या लखपती दीदी होतील. मी पुढच्या वेळेस आल्यानंतर लातूरच्या सगळ्या नेत्यांना विचारणार आहे, माझ्या लातूर महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये किती लखपती दीदी तुम्ही तयार केल्या, या सगळ्या नगरसेवकांना आणि महापौरांना विचारणार आहे की तुम्ही या लातूर शहरामध्ये किती लखपती दीदी तयार केल्या. माझ्या लातूर शहराचा क्रमांक लखपती दीदीच्या योजनेतही पहिला असला पाहिजे, या दृष्टीनं तुम्हाला आव्हान करण्याकरता मी आलो आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, या लातूरमध्ये आपल्याला विकासाकडे जायचं आहे. कोणावर टीका मला करायची नाही, कोणाबद्दल बोलायचं नाही. याचं कारण आमच्याकडे केलेलं सांगायला आहे, करायचं विजन आहे, परिवर्तन करायचं आहे. सामान्य माणसाच्या जीवनामध्ये एक नवीन अशा प्रकारची पहाट आणायची आहे. मी एक गोष्ट अजून सांगू इच्छितो, मी ज्याचा उल्लेख करायचं राहिलं, मोदीजींनी आपल्याला गरिबाकरता तीस लाख घरं दिले आहेत आणि त्यासोबत शहरामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये गरिबांकरता घरं हे आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात मिळणार आहे. पण आमच्या असं लक्षात आलं की घरं तर आपल्याकडे आहेत, पण झोपडपट्टीमध्ये राहणारे आणि अतिक्रमण करून राहणारे यांच्याकडे मालकी हक्काचा पट्टा नसल्यामुळे त्यांना घरांचा लाभ घेता येत नाही. दोनच महिन्यापूर्वी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाने निर्णय घेतलाय, झोपडपट्टीमध्ये राहणारा किंवा अतिक्रमण करून राहणारा जो रहिवासी आहे त्या प्रत्येकाला त्याच्या जमिनीचा मालकी हक्काचा पट्टा आपण देणार आहोत, त्याचं पी आर कार्ड देणार आहोत. त्यामुळे संभाजीराव, ही महानगरपालिका निवडून आल्यानंतर पहिली जबाबदारी ही आहे की जेवढे लोक या ठिकाणी झोपडपट्टीत राहतात त्या सगळ्यांची यादी तयार करा, आपल्या नियमाप्रमाणे त्यांना मालकी हक्काचा पट्टा द्या आणि त्यानंतर जेवढे लोक कच्च्या घरात राहत आहेत जेवढे त्या सगळ्यांचा प्रस्ताव तुम्ही राज्य सरकारकडे पाठवा, तेवढी पक्की घरं ही प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून या लातूर शहराला आम्ही मंजूर करून देऊ आणि त्या माध्यमातून निश्चितपणे लातूर शहरामध्ये आपल्या गरिबांकरता चांगली घरं तयार करण्याचं काम हे महानगरपालिकेच्या माध्यमातून आपण हातामध्ये घेऊ. मी आज पुन्हा एकदा लातूरकरांना विनंती करतो, पंधरा तारखेला निवडणूक आहे, पंधरा तारखेला आपण मतदान केंद्रावर जा. गेल्यानंतर मशीनमध्ये ज्या ज्या ठिकाणी कमळ दिसेल चार चार मतं द्यायची आहेत, त्यामुळे फार कन्फ्यूज होऊ नका, इकडचा तिकडचा विचारही करू नका. जिथे चार कमळं आहेत ती चारी कमळं दाबा आणि त्या ठिकाणून परत या. पंधरा तारखेला कमळाची चिंता तुम्ही करा, सोळा तारखेपासनं पाच वर्ष तुमची चिंता आम्ही सगळे मिळून करू, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.